आमचे पुणे जिल्ह्यातील शिरूरगावचे मित्र आणि लघु चित्रपट निर्मिती करणारे रामदास राऊत यांनी दोन हजार वीस साली तृप्ती प्रॉडक्शनची स्थापना केली. ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत, सामाजिक कामामध्ये सक्रिय आहेत. रामदास राऊत यांनी आत्तापर्यंत एकशे एकसष्ट वेब सिरीज किंवा लघुचित्रपट तयार केल्यामुळे या दोन हजार पंचवीसच्या बेल्हे तमाशा महोत्सवामध्ये त्यांना दत्ता महाडिक गौरव पुरस्कारानं वसंतराव जगताप अण्णा यांनी सन्मानित केलेलं आहे. हा पुरस्कार मिळाल्यामुळे असेल म्हणा किंवा पूर्वीपासून लोककलांची आवड असल्यामुळे रामदास राऊत यांनी यावर्षी त्यांच्या तृप्ती प्रॉडक्शन मार्फत घुंगरू इश्काचा नादच खुळा नावाचा लघुचित्रपट तयार केलेला आहे. हा चित्रपट अनेक अर्थाने महत्त्वाचा यासाठी आहे की घुंगरू हे जे आहे, म्हणजे या दोन दिवस चाललेल्या चित्रीकरणाच्या वेळेला आम्ही तिथं हजर होतो, तर आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळालेल्या रेश्मा परितेकर मला असं म्हणाल्या की ह्या मुली पायात जेव्हा घुंगरू बांधतात तेव्हा ते चार ते पाच किलो वजनाचं घुंगरू पायात बांधून नृत्य करणं हे अवघड आहे, पण कष्टानं हा व्यवसाय उभा राहतो. आणि या चित्रपटाच्या घुंगरू या सब टायटलमध्ये इश्काचा नादच खुळा असं म्हटलेलं आहे. ह्याचं कारण असं आहे की कला केंद्र चालवणारे आबासाहेब काळे, म्हणजे गुलाबराव बोरगावकरांचे चिरंजीव पापावे जमादार, ते आहेत आज आपल्यासोबत.
नमस्कार.
हे आबासाहेब काळे आणि त्यांच्या पत्नी, त्या चित्रपटाचं नाव चंद्रा, म्हणजे आमच्या ईश्वरपूरच्या लावणी सम्राज्ञी शोभा लाखे. तेव्हा हे जे कथानक आहे हे सुचण्याचं कारण असं आहे की रामदास राऊतांनी वर्तमानपत्रामध्ये काही कला केंद्रावरती झालेला गोळीबार किंवा काही ठिकाणी तरुणांनी केलेल्या आत्महत्या वाचल्या, त्यामुळे ते व्यथित झाले आणि त्यांनी असं ठरवलं की या प्रश्नाकडे आपण लक्ष वेधलं पाहिजे. म्हणून या लघुचित्रपटाची जी कथा आहे ती आबासाहेब काळे, चंद्रा यांच्या कला केंद्रावरती लावणी नृत्य करणाऱ्या अनेक नृत्यांगना आहेत. प्रत्यक्ष चित्रपटामध्ये मी आत्ता उल्लेख केलेल्या रेश्मा परितेकर, प्राजक्ता माटे, शुभांजली थोरात, छाया लाखे, रेश्मा लाखे, उमा मोहिते, लंका पाचेगावकर या नृत्यांगनांनी हे आपलं घरचं कार्य समजून चित्रीकरणासाठी दोन दिवस पूर्ण वेळ दिला. अतिशय प्रसन्न अशा प्रकारच्या अदाकारीनं, म्हणजे ह्या नृत्यांगनांनी सादर केलेल्या लावण्या ज्या आहेत ते या चित्रपटाचं बलस्थान आहे. आणि मग यातला आर के जो आहे, म्हणजे जो ह्यातल्या नायिकेच्या सारिका म्हणून आहे, प्राजक्ता माटीनं ती भूमिका केलेली आहे. तिच्या पाठीमाग प्रेमात एकतर्फी प्रेमात पडल्यासारखा तो तिच्या पाठीमाग लागतो. आणि मग त्याचे वडील जे आहेत सरकार म्हणून, त्यांची भूमिका राजेंद्र तामानेंनी केलेली आहे. आणि त्या सरकारांच्या सौभाग्यवती अलकाताई जोगदंड आहेत. त्याचबरोबर ह्या म्हणजे एका बाजूला कला केंद्राचं काम आणि दुसऱ्या बाजूला या आर के आणि त्याच्या कुटुंबियांची तमाशाच्या लावणीच्या नादामुळे होणारी फरफट, तरुणाईमध्ये वाढणारी व्यसनाधीनता हे अधिकृत अशा ठिकाणी मग कला केंद्रावरती एक खूनही होतो. कला केंद्रामध्ये समारोपाच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये खुद्द रामदास राऊत हे जे निर्माते आहेत त्यांनी हे प्रमुख पाहुणा म्हणून भाषण केलेलं आहे. तेव्हा कथा अशी आहे की कला केंद्रामधल्या कलाकारांच्या कलेकडे कला न पाहता त्या कला केंद्रावरच्या मुलींच्या बद्दल शारीरिक आसक्ती ठेवणारे व्यसनाधीन युवक जेव्हा बेफाम होतात तेव्हा मग त्या परिसरामध्ये खुनासारख्या घटना घडतात. मग तिथं पोलीस म्हणून वजीर शेख, श्रीराम विधातेसारख्या आमच्या अभिनेत्यांना भूमिका बजावावी लागते. आणि मग इथं अनेक गावकरी आहेत ह्यामध्ये मध्यस्थी करण्यासाठी. तर या पद्धतीनं ही कथा जेव्हा वेगानं पुढे जाते त्यावेळेला एका बाजूला तमाशा कलेचं लावणी नृत्याची अदाकारी, गावकऱ्यांचा तोलामोलाचा प्रतिसाद, अशी ही कथा पुढे घडत जाते. ही कथा म्हणून पारंपरिकच एकतर्फी प्रेमाची कथा असली तरी वास्तवामध्ये हे जे निर्माते आहेत रामदास राऊत यांना प्रामुख्याने एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधायचं आहे की कलावंतांना जसं पूर्वी राजाश्रय होता तसा लोकाश्रय मिळाला पाहिजे. कलावंतांच्यावरती कोणत्याही प्रकारचा दबाव नसला पाहिजे. कलाकारांची कला ही कला म्हणूनच पाहिली पाहिजे. ह्या चित्रपटाचं आणखीन एक लोभावणारं वैशिष्ट्य आहे. खरं तर ज्याला आपण सोर्स म्हणू, उगमस्थान म्हणू, हे बेल्हेचा तमाशा कला महोत्सव हे या चित्रपटाचं खरं उगमस्थान आहे. कारण दोन दिवस त्या चित्रीकरणाला आम्ही पापाबाई प्रत्यक्ष हजर होतो. आमच्या असं लक्षात आलं की तमाशा कलेवरती प्रेम कर तमाशातले कलावंत तर होतेच, कलाकार तर होतेच, बेल्हे तमाशा महोत्सवाचे संयोजक वसंतराव जगताप अण्णा तर होतेच, पण या सगळ्यांच्या वरती प्रेम करणारे चांडाळ चौकडी फेम अण्णा लोणकर सुद्धा पाहुणे कलाकार म्हणून इथं हजेरी लावून गेले. तेव्हा हा एक प्रकारे लोककलाकार, कलावंत, तमाशामध्ये कला साजरी करणारे, अगदी प्रतिदत्ता महाडिकांच्या आवाजामध्ये आजही त्यांच्या लावण्या गाणारे आमचे रमेश खोडे, की ज्यांनी गुजरातचा पण दौरा केला होता, ते रमेश खोडे या ठिकाणी ढोलकी वाजवत होते. तर सुरेश गायकवाड यांनी पेटीवादकाचं काम ह्या अतिशय मन लावून केलं. युवराजच्या भूमिकेमध्ये उदय ढगे होते. आता मी उल्लेख केला की तमाशाचा कला महोत्सव हे या चित्रपटाचं उगमस्थान आहे. म्हणजे आमचे बारामतीचे मित्र राजेंद्र डी मोरे हे सातत्यानं तमाशा कला, कलावंत, कलाकार याबद्दल सातत्यानं लिहित राहतात. आमचे प्राध्यापक संपतराव पार्लेकर दूरवरच्या परिषदेला गेलते, पण तिथूनही या चित्रपटाचे संवाद चांगले व्हावेत यासाठी ते सातत्यानं प्रयत्न करत होते. मग शिवाजी शेळके असतील, बाबाजी कोरडे असतील, यांच्या या ठिकाणी भूमिका आहे. आणि विशेष म्हणजे कुणी आग्रह केला तर सादरीकरणाला शक्यतो बळी न पडणारे वसंतराव जगताप अण्णा, त्यांचे जीवाभावाचे मित्र संजय विश्वासराव, मधुकर कसाळ, सतीश तागड, बबन गावडे अशा सारख्या माणसांनी या चित्रपटामध्ये आपलं वय विसरून नृत्य देखील केलं. म्हणजे माणसाला लय सापडली की माणूस वय विसरतो हे दाखवणारा नृत्य नृत्याचा आविष्कार ह्या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केला. धनंजय कावळे नावाचा पुण्याचा तरुण कलाकार तर नाट्याच्या भूमिकेमध्ये मनापासून रमलेला होता. म्हणजे तो खरोखरच गणपत पाटलांची आठवण करून देण्यासारखी त्यांना भूमिका केली. म्हणजे तसे मुख्य पात्र जे आहेत ह्यामध्ये ती जवळजवळ पंचवीसच्या दरम्यान पात्र आहेत. खरं तर हा राज्यातला पहिला असा चित्रपट असेल की रामदास राऊत यांची जिद्द आणि हौशी कलावंतांचा उत्साह. मी मगाशी बोलता बोलता उल्लेख करायचा राहून गेला की हे जे दोन दिवसाचं चित्रीकरण होतं, हे चित्रीकरण चित्रीकरण वाटलंच नाही कोणाला. हा खरं तर तमाशा कलावंत, तमाशातले कलाकार, तमाशाचे अभ्यासक ह्यांचं एक वार्षिक स्नेहसंमेलन बसल्यासारखं वातावरण होतं. म्हणजे या ठिकाणचं ते मंगल कार्यालय असेल किंवा रामदासजी राऊतांचा बंगला असेल, ह्या सगळ्या परिसरामध्ये वावरताना म्हणजे आमचे बोरगावचे पापाबाई जमादार हे तर चित्रपटामध्ये आबासाहेब होते, पण त्या परिसरामध्ये नेमकं त्या दिवशी एक लग्न सुरू होतं आणि खरोखरच लग्न मालक असल्यासारखे आमच्या आबासाहेबच्या परिसरामध्ये फिरताना आम्ही सगळ्यांनी बघितले. तेव्हा घुंगरू इश्काचा नादच खुळा हा हौशी कलाकारांनी तयार केलेला चित्रपट आहे. हौशी कलाकारांच्या सहभागामुळे गाजलेला हा चित्रपट आहे. हौशी कलाकारांचे अनेक नातेवाईक हे फार मोठे यश मिळाल्यासारखं या चित्रपटातल्या कलाकारांच्या भेटीला येताना मी अनेकांना कलाकारांच्या भेटी घेताना बघितलेलं आहे. आता त्यात फक्त ज्या नृत्यांगना आहेत, रेश्मा कोरेतेकरपासून ते उमा मोहिते तासगावकर यांच्यापर्यंत, ह्या सगळ्या मात्र व्यासपीठावरती नाव असणाऱ्या कलावंत आहेत. हे सगळे कलावंत असतील, अभ्यासक असतील, रसिक असतील, आमचे राजेंद्र डी मोरे तर सलग दोन दिवस सातत्यानं ह्या चित्रपटाच्या घडामोडी काय चाललाय याचं जणू धावतं वर्णन या सगळ्या ग्रुपवरती सातत्यानं देत होते. बाबाजी कोरडेही सतत बोलत होते. तेव्हा ही सगळी मंडळी आहेत, बोलण्याच्या ओघात कदाचित एका दुसऱ्या पात्राचं नाव आमच्याकडे उल्लेख करायचा राहून गेला असेल, तो अनावधानानं झाला असं समजावं. पण मला खात्री आहे की घुंगरू इश्काचा नादच खुळा हे राज्यभरामध्ये तमाशा क्षेत्रामध्ये ज्या घडामोडी चालू आहेत त्या घडामोडींचं उत्तम अशा प्रकारचं डॉक्युमेंटेशन किंवा दस्तऐवजीकरण केलेलं आहे या या चित्रपटांना असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. हा रामदास राऊतांचा एकशे बासष्टावा लघुचित्रपट आहे. त्यांनी लवकरच दोनशेच्या दरम्यान चित्रपटाकडे वाटचाल करावी अशा त्यांना शुभेच्छा देतो. आणि जाता जाता या घुंगरू इश्काचा नादच खुळा या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका केलेली आहे आमच्या आबासाहेब उर्फ बापूभाई धमादार. या चित्रीकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, एक थोडक्यात सांगा, परत स्वतंत्र तुमच्याशी बोलणारच आहे आपण त्या विषयावर.
हा पिक्चर एक कला केंद्रावर आधारित आहे. मग कलाकेंद्र असो किंवा तमाशा असो, हे असे टवाळके रसिक येऊन काही ते दंगा पाहणं हे त्यांच्या म्हणजे पाचवीलाच पुजलेलं असतं. परंतु कला केंद्रामधली काय अवस्था आहे, चार भिंतीच्या आत असतं, परंतु ती किती तिथेही किती म्हणजे व्यातना आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि खरी वस्तू तिथे आहे. मग काही ठिकाणी आता काय झालंय, कला केंद्राची काही ठिकाणी बदनामी व्हायला लागल्या, परंतु प्रामाणिक कला केंद्र किती आहेत, काही कला केंद्र किती प्रामाणिक आहेत, कसे वागतात, याचे एक उदाहरण त्यांनी ती रामदास राऊत साहेबांनी दाखवलं. त्याबरोबर आमच्याबरोबर त्या नौके कलाकार बी होते. आम्ही काही तमाशात आम्ही काम केलंय, परंतु पिक्चरच्या कॅमेरासमोर यायचं म्हटलं तर लय बर्दन येते. कसं आहे, तमाशाच्या स्टेजवर काम करताना स्टेजवर दोघं चौघं असतात, त्यामुळं बाकीचे बघणारे हजारो लोक असले तर कोण कोणाकडे बघते काय एवढं लक्ष येत नाही. परंतु कॅमेरामन आणि त्यांच्या जोडीला असणारे लोक किंवा ते बसलेले टीम हे सगळे ते कॅमेरा ज्याच्यावर आहे त्याच्याकडेच बघितलं जातं, त्यामुळे तो माणूस जरा दबागला जातोय. त्यामुळं आज शोभा लाखे सुद्धा आमच्या थिएटर मालके मालकिनीच्या तिने भूमिका केल्या, अतिशय सुंदर. म्हणजे पिक्चरच्या ह्याच्यावर त्या पहिल्याच होत आहेत, त्यांना कला केंद्राचा अनुभव फार मोठा आहे. परंतु ह्या राव राऊत साहेबांनी जुने नवे घेऊन हे कथानक एक ज्या ज्या तमाशा किंवा लावणीवर पिक्चर झाले त्याच्यापेक्षा एक काकणभर सरस असं म्हटलं तर वावगं ठरणार.
ठीक आहे, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही या चित्रपटामध्ये भूमिका केली, ती गाजली, तुमचा फेटा गाजला, तुमचा रुबाब गाजला. तेव्हा आता लवकरच तुम्हाला दुसऱ्या चित्रपटामध्ये संधी मिळो अशी शुभेच्छा देतो आणि रामदासजींनाही दोनशे लघुचित्रपट लवकरात लवकर पूर्ण व्हावेत अशा आपण दोघं मिळून शुभेच्छा देऊ.
शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.